नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. प्रत्येक पाऊल दक्षतेचं.
सकल हिंदू समाज पाटण तालुका यांच्याकडून निर्दयी व भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ तहसीलदार व पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आलंय. आपले सतर्क इंडिया न्यूज कोयना विभाग प्रतिनिधी दीपक मांडवकर यांच्याकडून हा सविस्तर आढावा घेतलेला आहे. पाहूया या निवेदनाचा विशेष संदर्भ. सकल हिंदू समाज पाटणकडून या निर्दयी भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ पाटण पोलीस स्टेशन व तहसीलदार कार्यालय पाटण यांना निवेदन देण्यात आले आहे. भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ निषेध करण्यात आला आणि पहलगाम येथे मृत्युमुखी पडलेल्या हिंदू बांधवांना श्रद्धांजली वाहण्यात आली. काश्मीर पहलगाम येथे दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात निष्पाप पर्यटक हिंदू बांधवांना धर्म विचारून गोळ्या घालून ठार करण्यात आले आणि केंद्र सरकार यांनी याची तातडीची दखल घेऊन हिंदू बांधवांना न्याय मिळवून द्यावा. भारत सरकारने जशास तसे उत्तर दिले पाहिजे, त्याशिवाय हिंदू समाज स्वस्थ बसणार नाही. याची त्वरित दखल प्रशासनाने घेऊन आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवण्यात यावे अशी आम्ही अपेक्षा करतो की या गंभीर घटनेचा पाकिस्तानला गंभीर स्वरूपाचे प्रत्युत्तर मिळावे अशी आम्ही भारतवासी म्हणून सरकारकडे आग्रह करतो. पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्याकडे सकल हिंदू समाज पाटण तालुका समाजाकडून अपेक्षा करतो निवेदनामध्ये म्हटले गेले आहे आणि अशा प्रकारचे सविस्तर निवेदन देण्यात आले आहे. यावेळी पाटण तालुक्यातील सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज कोयना विभाग प्रतिनिधी दीपक मांडवकरसह दीपक मांडवकरसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. आणि असेच काही पुढील नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.